पुण्यात ट्रॅव्हल्सच्या तिकिटांमध्ये मोठी वाढ करण्यात आली असून आरटीओकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. तसंच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोटक महिंद्रा बँकेवर कारवाई केली आहे. यासोबतच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात साताऱ्यात कोणाचं पारडं जड राहणार याचा आढावा आपण घेणार आहोत. तर I P एलमध्ये आज बंगळुरूचा संघ हैदराबादशी भिडणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंचवीस एप्रिल, वार गुरुवार. आजची पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यातील ट्रॅव्हल्स तिकिटासंबंधीची. यंदा उन्हाळ्यात प्रवास करणाऱ्यांना तिकीट दरवाढीने घाम फुटणार आहे, कारण विमान सेवेप्रमाणेच पुण्यातील ट्रॅव्हल्स चालकांनी देखील तिकिटांच्या दरात दुप्पट वाढ केली आहे. विमान प्रवास महाग असल्याने सामान्य लोक इतर पर्यायांकडे वळतात, पण रेल्वे गाड्यांना देखील सध्या प्रचंड वेटिंग सुरू आहे. त्यामुळे सामान्य प्रवाशांना ट्रॅव्हल्सने प्रवास करावा लागतो. पण प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन ट्रॅव्हल्स चालकांनी तिकीट दरात तुफान वाढ केल्याने सामान्य प्रवाशांना याचा फटका बसतोय. महत्त्वाची बाब म्हणजे राज्याच्या परिवहन विभागाने या खासगी म्हणजे ट्रॅव्हल्स बस चालकांना एस टीच्या तिकीट दराच्या तुलनेत पन्नास टक्के अधिक दर आकारण्यास मंजुरी दिली आहे. पण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त दराची आकारणी होत असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार आरटीओ प्रशासनाला आहेत. पण आरटीओकडून याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. त्यामुळे आरटीओला न जुमानता ट्रॅव्हल्स चालक वाढीव दराची आकारणी करतायत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण सातारा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या येथील राजकीय लढतीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे साताऱ्याचे प्रतिनिधी उमेश भांबरे यांनी. चला ऐकूयात.
सातारा लोकसभा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघाचा बनलेला आहे. यामध्ये कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ असे आहेत की त्या या मतदारसंघात विधानसभा मतदारसंघातून ज्यांना जास्त मताधिक्य मिळेल तोच उमेदवार निवडून येतो. आजपर्यंतचा हा हे आलेला आहे, ट्रेंड आलेला आहे. यावेळेस सातारा लोकसभा मतदारसंघातून खासदार भाजपचे खासदार उदयनराजे भोसले व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाचे शशिकांत शिंदे यांची चुरशीची लढत होत आहे. त्या लढतीमध्ये प्रामुख्याने ही लढत म्हणजे शरद पवार, खासदार शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी अशी प्रतिष्ठेची लढत अशी मानली जात आहे. कारण ह्या दोघांच्याही सभा सातारा जिल्ह्यात होणार आहेत. शरद पवारांच्या तीन सभा होणार आहेत आणि मोदींची एक सभा होणार आहे कराडमध्ये. त्यामुळे ह्या लढतीचे लढतीत कोणाची प्रतिष्ठा पणाला लागणार हे समजणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात आता सध्या जरी महाविकास महायुतीचे पारडे जड असले तरी खासदार उदयनराजेंविषयी मतदारात थोडीफार नाराजी आहे. गेल्या पाच वर्षात त्यांचा संपर्क झालेला नाही कराड पाटण या भागात किंवा कराड तालुक्यात, पाटण तालुक्यात किंवा इतर या भागात त्यांचा संपर्क कमी आहे. त्यांच्याकडून म्हणावे एवढे त्यांना हे झालेलं नाही, त्यामुळं त्यांच्याविषयी थोडीफार नाराजी आहे. तर दुसरीकडे शशिकांत शिंदे हे कोरेगावचे आमदार होते पूर्वी, त्यानंतर महेश शिंदेकडून पराभूत झाल्यानंतर परिषदेवर शरद पवार साहेबांनी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी ते नवीन नवीन कोरी पाटी म्हणून ते खासदारकीला उतरले उतरवलेले आहेत त्यांना. पण त्यांच्या मागे खासदार शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याबरोबरच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी, त्याबरोबरच अठ्ठावीस संघटना अशी त्यांची सर्वांची ताकद त्यांच्या मागे आहे. सध्या तरी शशिकांत शिंदेचे पारडे जड मानले जात आहे आणि उदयनराजेंना नाराजी जी आहे ती दूर करण्यासाठी सध्या उदयनराजे सगळ्या जिल मतदारसंघ निहाय आणि प्रत्येक तालुका निहाय फिरत आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबादचा संघ बंगळुरूशी भिडणार आहे. यंदाच्या I P एलमध्ये पॅट कमिन्सच्या नेतृत्वात हैदराबादचा संघ धडाकेबाज खेळ करतोय. दुसरीकडे बंगळुरूच्या पदरी सात पराभव पडलेत. असं असताना आजच्या सामन्यात काही चमत्कार घडू शकतो का, याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संगपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या आजच्या सामन्यात तीनशे धावा होणार का, हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. आणि या तीनशे धावा कोण करेल तर सनरायझर्स हैदराबाद, कारण त्यांचा सा-, आजचा सामना हा रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू बरोबर होणार आहे, जो संघ यंदाच्या हंगामातील सर्वात वीक बॉलिंग लाईनअप घेऊन सध्या मैदानावर उतरतोय. सनरायझर्स हैदराबादनं या हंगामात तब्बल तीन वेळा तीनशे धावांच्या आसपास जाण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नक्कीच सनरायझर्स हैदराबाद आता चौथ्या प्रयत्नात तीनशे धावांचा टप्पा गाठते का, हा उत्सुकतेचा प्रश्न सर्वांनाच पडलाय. त्यांच्याकडे ट्रॅव्हिस हेड आहे, अभिषेक शर्मा आहे, एडन मार्क्रिम आहे, क्लासेन आहे. त्याचबरोबर गेल्या सामन्यात शाहबाज अहमदनं देखील चांगली बॅटिंग केली होती. अब्दुल समाद देखील चांगल्या स्ट्राईक रेटनं रन्स करतोय. त्यामुळं नक्कीच सनरायझर्स हैदराबादकडून ही अपेक्षा केली जाते की ते, ते I P L इतिहासात पहिल्यांदा तीनशे धावा करणारा संघ ठरतील. दुसऱ्या बाजूला तो आर सी बीचा संघ आहे आणि जो सध्या गुणतालिकेत सगळ्यात शेवटच्या नंबरवर आहे आणि ते आपले पराभवाची मालिका खंडित करणार का, हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. जर त्यांना आजच्या सामन्यात विजय मिळवायचा असेल तर नक्कीच आपली बॉलिंग सुधारावी लागणार आहे, कारण की बॅटिंग, बॅटिंगमध्ये आर सी बी तरून जाऊ शकते, पण बॉलिंगमध्ये ते प्रचंड मार खात आहेत. त्यामुळं ती एक टीम म्हणून त्यांची एक कामगिरी उठ-, उठून दिसतच नाहीये. तसंच R C B Virat Kohli, Dinesh Karthik यासारख्या खेळाडूंवरच जास्त अवलंबून आहे. ग्रीन आणि बाकीचे जे प्लेयर्स आहेत ते फार काय चांगली कामगिरी करताना दिसत नाही आहेत. त्यामुळे नक्कीच आजच्या सामन्यात हैदराबादचंच पारडं जड असण्याची शक्यता आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बुटांची. बऱ्याचदा ऑनलाईन बूट खरेदी करताना कित्येकांचा साईजच्या बाबतीत गोंधळ उडतो, कारण बुटांच्या साईज ह्या U S, U K या प्रमाणानुसार असतात. पण आता खास भारतीयांसाठी वेगळी प्रमाण सिस्टीम तयार करण्यात येणार आहे. ही सिस्टीम बी एच ए या अक्षरांनी रिप्रेझेंट केली जाईल. यामुळे शू साईज प्रमाणाच्या बाबतीत देखील भारत आत्मनिर्भर होणार आहे. Council of Scientific and Industrial रिसर्चनं हे प्रमाण तयार केलंय. हे प्रमाण तयार करण्यासाठी डिसेंबर दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार बावीस या कालावधीत एक सर्वे करण्यात आला होता. यामध्ये एक लाखांहून अधिक भारतीयांच्या पायांची मापं घेण्यात आली. यानंतर ॲडव्हान्स थ्री डी टेक्नॉलॉजीचा वापर करून हे प्रमाण तयार करण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोटक महिंद्रा बँकेवर केलेल्या कारवाईची. आरबीआयने कोटक महिंद्रा बँकेला ऑनलाईन किंवा मोबाईल बँकिंग चॅनलद्वारे नवीन ग्राहक जोडण्यास बंदी घातली आहे. याशिवाय कोटक बँकेचे नवीन क्रेडिट कार्ड जारी करण्यावर देखील बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. असं असलं तरी या बँकेला क्रेडिट कार्ड ग्राहकांसह त्यांच्या सध्याच्या ग्राहकांना सर्व सेवा देणं सुरू ठेवता येणार आहे. आरबीआयला कोटक बँकेच्या I T प्रणालीमध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. यावर आरबीआयने बँकेकडून उत्तर देखील मागितलं, पण त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने अखेर ही कारवाई करण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे रेल्वे तिकिटाची. ज्या प्रवासांना आर ए सी आणि वेटिंग तिकीटं रद्द करावी लागतात त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता रेल्वे तिकीट रद्द करण्यासाठी सुविधा शुल्काच्या नावाखाली मोठी रक्कम आकारली जाणार नाहीये. आता अशा तिकिटांवर रेल्वेने निश्चित केलेले प्रति प्रवासी फक्त साठ रुपये रद्दीकरण शुल्क आकारलं जाईल. पण कन्फर्म तिकीट रद्द केल्यावर रेल्वेकडून पूर्वीप्रमाणेच रद्दीकरण शुल्क आकारलं जाणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडचं नव्वदचं दशक गाजवणाऱ्या अभिनेत्रींमध्ये प्रीती झिंटाचं नाव आवर्जून घेतलं जातं. बॉलिवूडची डिम्पल गर्ल अशी ओळख असलेली प्रीती आता बऱ्याच वर्षांनंतर पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये कमबॅक करतेय. लाहोर नाईन्टीन फोर्टी सेवन असं तिच्या चित्रपटाचं नाव असून यात ती मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तिच्यासोबत अभिनेता सनी देओल मुख्य भूमिकेत असणार आहे. यामुळे प्रीती आणि सनीची जोडी अनेक वर्षांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन राजकुमार संतोषी करतायत, तर आमिर खान हा निर्मात्याच्या भूमिकेत असणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.